नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज मी ना तुम्हाला Kothimbir Vadi करून दाखवणार आहे. ही बघा, ही कोथिंबीर घेतली बारीक एकदम चिरून, चांगली धुवून सुकून जरा हळकून अशी हे करून Kothimbir Vadi कापून मिपून कापून घेतले चांगली बारीक. आणि त्याला लागणारं साहित्य तुमका दाखवते. हे बेसन घेतले दीड वाटी, हे अर्धी वाटी आहे तांदळाचं पीठ, मीठ, आल्या लसणाची पेस्ट आणि गूळ घेतलाय, हळद घेतली आहे अर्धा चमचा, पाव चमचा, एक चमचा तिखट घेतलाय, गरम मसाला अर्धा चमचा, हिंग पाव चमचा आणि धन्या पावडर, धना आणि जिऱ्याचे पावडर हे घेतले पावडर आणि तीळ घेतले दोन चमचे. आता मी आता हे सगळे मसाले मी ना हे करून टा त्याच्यात सगळं टा मिक्स करून घेते. हिंग घेतला आहे पाव चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला हे अर्धा चमचा, जिरा धन्याची पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा, आल्या लसणाची पेस्ट आहे एक चमचा आणि मी गूळ घेतले जरा, तुम्हाला टाकायचं असलं टाका, नाही टाकायचं तरी चालेल. आणि चवीपुरतं मीठ आणि मी थोडे ना तीळ अर्धे घालते, अर्धे ठेवते नंतर. हे आता सगळे ना मिक्स करून घेते सगळे मसाले. आता हे मसाले ना चांगले मिक्स झाले आहे आणि याच्यात पाणी पण चांगला सुटला हाताला आहे बघा. आता मी ना हे सब पीठ मिक्स करते. आता हे बेसन आहे, हे तांदळाचं पीठ घातलं आहे आणि हे बेसन आहे. आधी थोडं थोडं घालायचं, एकदम पण घालू नको, आधी जेवढं लागेल तेवढे घालायचं. आणि पाणी पण जास्त घालायचं नाही, मी आधी बघते पाणी जास्त सुटलंच आहे. एकदम पातळ करून तेल जास्त लागतं, एकदम मीडियम हे करायचं, एकदम सुक. थोडं पीठ लागेल, हे सगळंच टाकते मी. आता हे सगळे मिक्स करून घेते चांगलं.
हे आता ना मळून झालं, याच्यात पाणी मी अजिबात घातले नाही, त्याच्यातच मळून घेतलं. ते पाणी किती सुटलं ते बघा. आता मी एक जरासं तेल हाताला लावून दोन भाग करते सारखे. हाताला तेल लावूया. एवढी कोथिंबीर दिसत होती पण किती छोटी झाली. आळती आळते ना कोथिंबीर. मी तेल लावून घेतलंय, ह्याला चाळणीला तेल लावून घेतलंय मी. इकडे दाखव. हे असा रोळ आहे ना, असं हे किती छान दिसते बघा, मस्त. आणि कुरकुरीत पण लागतात ना असे लागले की. बघा कसे झाले ते मस्त. आता हे मी चाळणीवर ठेवते. आता दुसरा करते मी लावून. आता असं परत फिरवून घेते. मस्त तीळ पण लागले छान अगदी. आणि लागताना काय करताना पण आळवली Kothimbir Vadi किती छान लागेल कुरकुरीत. हे असे लांबच ठेवायचे. हे आता मी कुकरमध्ये घेणार आहे, चार शिट्ट्या करून घेणार आहे. टाकून हे कुकर आता मी ना लावून घेते झाकण.
हां, आता चार शिट्ट्या मी आता करून घेते. वाफवून गॅस पेटवले तर चार शिट्ट्या करून घेते. चला, आता चार शिट्ट्या झाल्या आहेत आपल्या. आता मी खोलून बघते. हे बघा, चांगली अगदी वाफली आहे मस्तपैकी. आपण आता थंड करत ठेवूया. हे आता थंड करत ठेवते मी, त्याच्यानंतरच कापायला पाहिजे. आता हे थंड झाले, मी आता कापून घेते. हे बघा, इतकं जाडीचं कापलं ना की चांगलं होईल. हम्म, आता हे कापून झालंय. हे बघा असे. आता मी सेलो फ्राय क-, करीत नाही, डीप फ्राय करते. तेल गरम झालंय. चांगले कुरकुरीत होतात ना मग, म्हणून करते मी. तुम्ही पण करा. सेलो फ्राय केलास तरी चालेल. आता मी काढून घेते. झाली तळी आहे. आता दुसरी पण टाकते मी. आता आता कुरकुर झाली अशी बघा, अशी मस्त. आणि अशी तुम्ही पण बघ करून बघा, तुम्ही पण अशी करून खा. अशीच तुम्ही पण करून बघा. आणि recipe कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.